रामकृष्ण हरी मंडळी, नर्मदेहर. आपण आता करत आहोत नर्मदा मैयाची पायी परिक्रमा आणि आजचा आपला आहे आठवा दिवस. आणि हा सर्व नर्मदा मैयाचा पायी परिक्रमा प्रवास आपण आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हा सर्वांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण अशी अनेक ठिकाणे आणि अनेक तीर्थे तपस्थली आहेत ज्यांचं आपल्याला कधी दर्शन होत नाही. अशा तीर्थक्षेत्रांची तपस्थलींची माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आजचा आमचा प्रवास श्री क्षेत्र कुली या गावातून आम्ही निघलेलो आहोत आणि आता पुढचा प्रवास आम्ही शूलपाणी या जंगलातून करत आहोत. इकडे जर बघितलं तर पूर्णपणे जंगल, अर्थात रस्ता तर आहे परंतु पूर्ण डोंगराळ प्रदेश आणि पुढे सुद्धा पूर्ण डोंगरात चढून वगैरे जाण्याची आपली आजची प्रवासाची ही परिस्थिती आहे. सोबत आम्ही गुरुबंधू मंडळी अक्षय महाराज, महादेव महाराज, आमचे वैभव महाराज मागे आहेत. सर्व गुरुबंधू मंडळी आम्ही आता निघालेलो आहोत शूलपाणी या जंगलातून. आणि आज जवळजवळ आपण मध्य प्रदेश राज्य क्रॉस करून महाराष्ट्राच्या बाउंड्रीत प्रवेश करणार आहोत. तर बघूया आता आपण आपला पुढचा प्रवास कसा होतोय आणि आपण महाराष्ट्राची बाउंड्री क्रॉस करतोय का नाही, महाराष्ट्रात पोहोचतोय का नाही. जितका शक्य होईल तितका शांतपणे, व्यवस्थित आणि झेपेल असा प्रवास आपण शूलपाणी जंगलाचा करणार आहोत आणि तुम्हालाही आम्ही तो प्रवास नक्कीच दाखवणार आहोत. तर आपणही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून आम्हाला प्रोत्साहन नक्कीच द्या. बोला नर्मदे हर. हा तोच परिसर आहे ज्या ठिकाणी आपण रात्री मुक्कामाला थांबलो होतो. कुली गावात एका छोट्याशा डोंगरावर ही साधूजींची कुटिया आणि समोर जर बघितलं तर नर्मदा मैयाचं जे बॅकवॉटरमुळे आलेलं मोठं झालेलं पात्र आहे, त्या पात्रात आपण सकाळी स्नान करून मग शूलपाणीच्या पुढच्या प्रवासाला आपण निघालेलो आहोत. शूलपाणी जंगल कसं आहे, एकदम खतरनाक. इकडं पण वरती डोंगर आहे, एक पाऊलवाट खाली डायरेक्ट दरीसारखं. इकडं तरी आता दरी कमी झाली, मागं जरा लयच दरी होती. सगळीकडे एकदम जंगल फुल. आणि इकडं सोनं भरपूर आहे बरं का, म्हणजे आपट्याची झाड आहे. हा एक दिवस सोनं, दसरा मोक्कार झाड आहे. आणि आमचे महादेव महाराज, आमचे महादेव महाराज कसं वाटतंय?
चांगलं आहे, मस्त आहे.
टकाटक.
असं वाटतं सोनं घेऊन
काय कामाचं? हा, असं वज वज म्हणजे इथं एक एक पाण्याचा घोट सुद्धा कमंडल मध्ये ठेवायला जड झालंय. एवढी अवघड गंमत आहे. काय असं वाटत आहे सगळं इथं एक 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 सोडून द्यावा मग पुढे निघावा. इथं कसं आहे बघा, एवढीच पाऊल वाट, लगेच खाली उतार, सटकला का डायरेक्ट खाली. इकडं पूर्ण जंगल. आता तरी या रोडवरचं, या डोंगरवरचं बऱ्यापैकी आदिवासींनी जंगल कमी केलंय, पण इकडं खाली आदिवासी वस्ती थोडीशी आणि फुल जंगल आहे. बघू शकता आपण सीन. ओके, नर्मदे हर. कुली गावातून निघाल्यानंतर शूलपाणी जंगलाचं 3 ते 4 किलोमीटर अंतर क्रॉस केल्यानंतर आता आपण हा सर्व नावेनं प्रवास करत आहोत. आपण बघू शकता, याचं कारण असं आहे की हा पायी जाण्याचा मार्ग आहे, परंतु जो पुढे सरदार सरोवर जो डॅम झालेला आहे आणि त्या डॅममुळं जे धरणाचं बॅकवॉटर आहे ते इतकं वाढलंय की इकडचे सर्व रस्ते पाण्यात गेलेले आहेत आणि ते रस्ते पाण्यात गेल्यामुळं इथला आपल्याला काही प्रवास नावेने करावा लागणार आहे. त्याच्यामुळे आता आपण वैभव महाराज आमचे मागं राहिलेले, मागच्या होडीनं ते येतील, परंतु महादेव महाराज, अक्षय महाराज, आम्ही सर्व गुरुबंधू मंडळी आता लखनगिरी बाबांच्या आश्रमाकडे घोंगसा या गावात जाण्याकरिता थोडासा प्रवास हा या नावेतून करत आहोत. आणि आपण बघू शकतात की पूर्ण शूलपाणी जंगलाचं या ठिकाणी वातावरण आहे. पूर्ण डोंगर कडाकडाने आहेत आणि दाट झाडी या ठिकाणी आहे. आपण बघितलं तर अतिशय नयनरम्य आणि सुंदर दृश्य आहे.
शूलपाणी जंगलाचा काही प्रवास नावेने आणि पायी काही प्रवास करून आपण सध्या आलेलो आहोत घोंगसा या गावामध्ये. आणि शूलपाणी जंगलाचे सम्राट ज्यांना म्हटलं जातं असे लखनगिरीजी महाराज यांच्या आश्रमामध्ये बालभोग करण्यासाठी. लखनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये आपण सकाळच्या विसाव्याला थांबलो होतो. तिथे त्यांनी भजन घ्यायला लावल्यामुळे आपण हरिपाठ हा तिथे घेतला आणि त्याच्यानंतर तिथेच बालभोग अर्थात आपण ज्याला नाश्ता म्हणतो आणि आपण ज्याला जेवण म्हणतो त्याला इथे हे सर्व साधू मंडळी भोग असं म्हणतात. असा नाश्ता अर्थात बालभोग आपण दाल खिचडीचा केलेला आहे. आणि शेजारीच नर्मदा मैयाचं जे पात्र आहे मागच्या बाजूला आपल्या बघू शकतो आपण, ही नर्मदा मैयाच्या पात्राच्या किनाऱ्यावरूनच नर्मदा मैयाचं दर्शन करत आता आपण पुढे निघालेलो आहोत खेरवानी या गावाकडे. खेरवानी या गावात आपण दुपारची विश्रांती, भोजन हे खेरवानी गावात आपण करणार आहोत, कारण हा आहे शूलपाणी जंगलाचा परिसर आणि येथे चाल आपली जेवढी सपाट रस्त्याला उरकते तेवढी फास्ट उरकत नाही. त्याच्यामुळे आपण फक्त 13 किलोमीटरवरच दुपारच्या भोजनाची व्यवस्था बघणार आहोत. तर बघूया आपण शूलपाणी जंगलातून जात आहोत. आपण जर पुढची वाट जर बघितली तर ती बघा अशा प्रकारची वाट आहे. अगदी छोटीशी पाऊल वाट आहे जंगलातून आणि अनेक ठिकाणी चढ उतार, चालण्यासाठी अवघड आणि मार्ग काढण्यासाठी सुद्धा अवघड अशी ही वाट मैयाच्या तटकावरून जात आहे. बघूया तर आता आपण पुढे जाऊया खेरवानी या गावात. कुली गावामधून सकाळी निघाल्यानंतर शूलपाणी, झाडे, जंगल या मार्गातून आपण प्रवास करत असताना आपण आता दुपारच्या विश्रांतीला थांबलेलो आहोत या ठिकाणी खेरवानी या गावात. आणि आपण जर बघितलं तर नर्मदा सेवा आश्रम, नर्मदा सेवा संघ आश्रम खेरवानी यांनी या ठिकाणी परिक्रमावासी यांची जेवणाची आणि निवासाची व्यवस्था केलेली आहे. वास्तविक बघितलं तर जुन्या काळात असं म्हटलं जायचं की परिक्रमावासियांना इथले जे स्थानिक आदिवासी लोक आहेत ते लुटतात, त्यांच्याकडून पैसे वगैरे घेतात असं म्हटलं जायचं किंवा त्यांचं सामान घेतात असं म्हटलं जायचं. परंतु हे जे आदिवासी घर आहे, या आदिवासी घराने या ठिकाणी खेरवानी या गावामध्ये परिक्रमावासियांची दुपारची जेवणाची किंवा रात्रीची जेवणाची आणि निवासस्थानाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. ही केवळ नर्मदा मैयाची कृपाच म्हणावी लागेल. आता इथला प्रवास करून आपण पुढे पुढे आपल्या परिक्रमेच्या प्रवासाला निघणार आहोत.
अतिशय उन्हातानाचं आणि वाट आळवाटांचा मार्गातून एकदम खडतर असा शूलपाणीचा प्रवास केल्यानंतर आता शूलपाणीचा प्रवास कसा होता असं जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर ज्यानं शूलपाणीचा प्रवास केला त्यालाच विचारा शूलपाणीचा प्रवास कसा आहे. आणि एक थोडासा टप्पा शूलपाणीचा आपण आता पूर्ण केल्यानंतर त्या कष्टाचं फळ म्हणून मैयानं आपल्याला दिलेला आहे हा रोड. एकदम मस्त डांबरी रोड सध्या आपण सिमलेटकडे जाताना बघू शकतो. महाराष्ट्राची बाउंड्री, पुढे महाराष्ट्राची बाउंड्री आहे आणि असा सिमलेटकडे जाणाऱ्या रोडनं आपण चाललेलो आहोत. आणि पूर्ण जर वातावरण बघितलं तर डोंगराळ असं वातावरण चारी बाजून आहे. मागंही डोंगर आहेत, ह्या बाजूलाही डोंगर आहे आणि पुढेही डोंगर आहेत. आणि या डोंगरांच्या वाटेतून सध्या आपण भरपूर ऊन वाढलेलं आहे आणि अशा उन्हातानातून सावली घेत, अंगावर काहीतरी झाकण निवारा घेत चाललेलो आहोत सिमलेट आणि सिमलेटवरून भादलच्या दिशेने. तर बघूया आता पुढचा प्रवास कसा असतोय, कारण दिवसेंदिवस जसे जात आहेत तसा प्रवास वाढत जात आहे. नर्मदे हर. सगळे आदिवासी मंडळी या ठिकाणी आहेत आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे ही सर्व आता खूप सहकार्य करतात. ठिकठिकाणी भोजन नाश्त्याची सर्व व्यवस्था ही मंडळी करतायत आणि या सर्वाचा आनंद घेत, परिक्रमेचा आनंद घेत आता आपण निघालेलो आहोत सिमलेटकडे आणि पुढे भादलकडे. शूलपाणीमध्ये कसा आहे नाश्ता? बिस्किट एकदम पाण्यात बिस्किट बुडून शूलपाणीतला नाश्ता चालू आहे. बरोबर मंडळी सगळी सोबत आहे
एक नंबर.
आणि पूर्ण डोंगर आहेत. इकडे डोंगर आहे, इकडे डोंगर आहे, इकडे डोंगर आहे. फक्त आता नशिबाने रोड जरा चांगला लागलाय, हे आमचं भाग्य आहे आणि मैयाची कृपा आहे. शूलपाणीमध्ये रोड व्यवस्थित लागलाय. जरा भूक लागली होती आणि अगोदरच सांगून ठेवलं होतं बऱ्याच जणांनी, त्याच्यामुळे बिस्किट सोबत आणले होते. बिस्किट पाण्यात बुडून खाऊन आता आपण पुढच्या प्रवासाला निघणार आहे. हा फायनली शूलपाणी जंगलाचा पहिल्या दिवसाचा प्रवास पूर्ण करून आपण आलेलो आहोत मध्य प्रदेश राज्यातील शेवटचं गाव असलेलं भादल हे गाव. आणि ह्या गावात एका आदिवासी सद्गृहस्थांच्या घरीच आपलं जेवण आणि निवासाची व्यवस्था केलेली आहे. अतिशय सुंदर, रुचकर आणि चुलीवर बनवलेलं हे भोजन आपण बघू शकतो. याचा आनंद घेत घेत आजचा मुक्काम आपण याच ठिकाणी करणार आहोत. नर्मदे हर.